Akashvani Mumbai. Tushar Pawar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करणार. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. राज्यातल्या 43 पोलीस अधिकाऱ्यांना विविध शौर्य पदकं जाहीर. भंडारा जिल्ह्यातल्या आयुध निर्माण कंपनीत झालेल्या स्फोटात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांना कंपनीकडून 50 लाख रुपयांची मदत. आणि ज्येष्ठ साहित्यिक न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करणार आहेत. या संदेशाचं थेट प्रसारण या बातम्यांनंतर संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणीवरून होणार आहे. राष्ट्रपतींच्या भाषणानंतर त्याचा इंग्रजी अनुवाद आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित केला जाईल. 9:30 वाजता आकाशवाणीच्या सर्व केंद्रांवरून प्रादेशिक भाषांमधला अनुवाद प्रसारित केला जाईल. प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यात सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. सर्व सरकारी, निमसरकारी आस्थापनांमध्ये तसंच शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्था संघटनांमध्ये उद्या तिरंगा ध्वज फडकवला जाईल. प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यात सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. विविध आकाराचे कापडी, प्लास्टिक आणि इतर साहित्यानं तयार केलेल्या राष्ट्रध्वजाच्या प्रतिकृती बाजारात विक्रीला आहेत. MUMBAI सह आजूबाजूच्या परिसरातल्या ऐतिहासिक वारसा स्थळांवर तिरंगी विद्युत रोषणाई केली आहे. MUMBAI त छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, महापालिका मुख्यालय, गेटवे ऑफ इंडिया, उच्च न्यायालय, MUMBAI विद्यापीठ या इमारतींवर विद्युत रोषणाई केली आहे. तसंच पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. संविधान स्वीकृतीची 75वी वर्षपूर्ती आणि लोकसहभाग यावर उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात भर दिला गेला आहे. इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियंतो उद्याच्या संचलन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रजासत्ताक दिनानिमित्त संचलनात सहभागी राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक, आदिवासी अतिथी आणि चित्ररथ कलाकारांशी प्रधानमंत्र्यांनी आज अनौपचारिक संवाद साधला. राष्ट्रीय एकात्मता आणि विविधतेवर यावेळी त्यांनी भर दिला. सुजाण मतदारच आपल्या लोकशाहीला बळकटी देत असतात, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. आज देशभरात 15वा राष्ट्रीय मतदार दिन उत्साहात साजरा होतोय. या निमित्तानं नवी दिल्ली इथं राष्ट्रपतींच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाला त्यांनी संबोधित केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात राष्ट्रपतींच्या हस्ते निवडणुका सुरळीतपणे पार पाडण्याच्या दृष्टीनं उत्कृष्ट आणि अनुकरणीय कामगिरी केलेल्या राज्य आणि जिल्हा अधिकाऱ्यांचा सर्वोत्तम निवडणूक पद्धती पुरस्कार देऊन गौरव केला गेला. या अंतर्गत MAHARASHTRA च्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाला तसंच MUMBAI शहर आणि MUMBAI उपनगर या MAHARASHTRAतल्या 2 जिल्ह्यांनाही पुरस्कारानं गौरवलं गेलं. या कार्यक्रमात भारत निवडणूक आयोगाच्या India Votes 2024: A Saga of Democracy and Belief in Ballot: Human Stories Shaping India's 2024 Election या 2 पुस्तकांचं प्रकाशनही झालं. तसंच निवडणूक आयोगाच्या माहितीपट मालिकेच्या प्रचारफितीचं लोकार्पणही यावेळी केलं गेलं. राज्यातही सर्वत्र राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जागृतीपर कार्यक्रम आणि पुरस्कारांचं आयोजन केलं होतं. राज्याचा मुख्य कार्यक्रम पुणे इथं झाला. या निमित्तानं नागरिकांना मतदार शपथ दिली गेली. तसंच सांगलीमध्ये मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं. हिंगोलीत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी मतदार जागृती रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. प्रजासत्ताक दिनी होणाऱ्या मुख्य सोहळ्यात पोलीस, गृहरक्षक दल, अग्निशमन आणि नागरी सेवांसह इतर सुरक्षा सेवांमधल्या 942 कर्मचाऱ्यांना विविध पदकं प्रदान केली जाणार आहेत. यापैकी 95 कर्मचाऱ्यांना आपल्या अतुलनीय शौर्याबद्दल शौर्य पदकांनी सन्मानित केलं जाईल. 101 कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती पदकं तर 746 कर्मचाऱ्यांना उल्लेखनीय सेवा पदकं बहाल केली जातील. राज्यातल्या एकूण 43 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त पुरस्कार जाहीर झालेत. हवाई दलातले स्क्वाड्रन लीडर प्रथमेश डोंगरे यांना वायुसेना शौर्य पुरस्कार जाहीर झाला आहे. याशिवाय कॉर्पोरल विकी पहाडे यांना मरणोत्तर वायुसेना शौर्य पदक मिळणार आहे. रवींद्रकुमार सिंगल, दत्तात्रय कारळे, सुनील फुलारी आणि रामचंद्र केंडे या पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती विशिष्ट सेवा पदक जाहीर झालं आहे. याशिवाय 39 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उत्कृष्ट सेवेसाठी पुरस्कार मिळाला आहे. त्यात संजय दराडे, वीरेंद्र मिश्रा, आरती सिंग, चंद्रकिशोर मीना, दीपक साकोरे, राजेश बनसोडे, सुनील तांबे, ममता डिसूजा, धर्मपाल बनसोडे, मधुकर सावंत, राजेंद्र कोते, रोशन यादव, अनिल लाड, अरुण डुमरे, नाझीर नासिर शेख, श्रीकांत तावडे, महादेव काळे, तुकाराम निंबाळकर, आनंदराव म्हस्के, रवींद्र वानखेडे, सलीम गनी शेख, तुकाराम आव्हाळे, रामभाऊ खंडागळे, संजय चौबे, सय्यद इक्बाल हुसेन, सय्यद मथार हुसेन, अयूब खान अकबर मुल्ला यांचा यात समावेश आहे. याशिवाय कारागृह सेवेतल्या 5 जणांना उत्कृष्ट सेवेसाठी पुरस्कार जाहीर झाले. त्यात विवेक झेंडे, अहमद मनेर, गणेश गायकवाड, तुळशीराम गोरवे यांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या स्वयंसहायता समूहाच्या 11 महिलांना दिल्लीत प्रजासत्ताक दिनाचं संचलन पाहण्यासाठी विशेष आमंत्रण आहे. दीप्ती गायकवाड, सानिका वालेकर, अनघा जाधव, मनीषा वगरे, श्रेया चवेकर, अक्षता पंगरेकर, साक्षी थोरे, मनस्वी भडवळकर यांना संचलन पाहण्याची संधी मिळाली आहे. याबाबत सानिका वालेकर यांनी आनंद व्यक्त केला. त्या म्हणाल्या,
लखपती दिदी म्हणून माझी निवड झालेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला ही परेड पाहायला मिळाली त्याबद्दल शासनाचे आणि जिल्हाधिकाऱ्यांचे मी खूप आभारी आहे. माझ्या 3 मुली आहेत. मी पूर्ण कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात यामध्ये मी पहिलीच महिला आहे जी कोकणामध्ये मी रिक्षा चालवते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भंडारा जिल्ह्यातल्या आयुध निर्माण कंपनीत झालेल्या स्फोटात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयांची मदत देण्याचं कंपनी प्रशासनानं जाहीर केलं आहे. तसंच कुटुंबातल्या एकाला नोकरी देण्याचं आश्वासन कंपनी प्रशासनानं दिलं आहे. दरम्यान या प्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल असं पोलिसांनी म्हटलं आहे.
ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या पार्थिव देहावर छत्रपती संभाजीनगर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. चपळगावकर यांचं आज पहाटे निधन झालं. ते 88 वर्षांचे होते. साहित्य, कला, राजकीय, सामाजिक, प्रसारमाध्यमं, विधी आणि न्याय, उद्योग, वैद्यकीय, प्रशासन आदी क्षेत्रातील मान्यवरांनी चपळगावकर यांचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. 80च्या दशकात चपळगावकर MUMBAI उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद पीठाचे न्यायाधीश म्हणून जबाबदारी स्वीकारली होती. 1999 साली न्यायाधीशपदावरून निवृत्त झाल्यानंतरही ते साहित्य क्षेत्रात अखेरपर्यंत सक्रिय राहिले. वर्धा इथं झालेल्या 96व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. माजलगाव इथं झालेल्या मराठवाडा साहित्य संमेलनासह विविध साहित्य संमेलनांची अध्यक्षपदं त्यांनी भूषवली. अभिरुचीयुक्त आणि अभ्यासपूर्ण लेखनासाठी ओळखले जाणारे न्यायमूर्ती चपळगावकर यांनी अनंत भालेराव काळ आणि वक्तृत्व, स्वामी रामानंद तीर्थ कर्मयोगी संन्यासी, कहाणी हैदराबाद लढ्याची अशी अनेक पुस्तकं लिहिली. मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार, अमेरिकेतल्या MAHARASHTRA फाउंडेशनचा जीवनगौरव पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चपळगावकर यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या प्रवास भाड्यात आजपासून 14.95% वाढ करण्यात आली आहे. हकीम समितीनं निश्चित केलेल्या सूत्रानुसार ही भाडेवाढ करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. त्यानुसार सध्या बसचं भाडं 6 किलोमीटर प्रति टप्प्यासाठी 11 रुपये, जलदसेवा बससाठी 6 किलोमीटर प्रति टप्प्याकरता 11 रुपये, रात्रसेवा बस 11 रुपये, निम आराम 15 रुपये, विना वातानुकूलित शयन आसनी 15 रुपये, विना वातानुकूलित शयनयान 16 रुपये, शिवशाहीसाठी 6 किलोमीटर प्रति टप्प्यासाठी 16 रुपये भाडं आकारलं जाणार आहे. एसटीची भाडेवाढ ही जनतेची लूट असल्याची टीका CONGRESS चे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूर इथं वार्ताहरांशी बोलताना केली. विधानसभा निवडणुकीत मतदार यादीतील मतदारांपेक्षा जास्त मतदान झाल्याच्या CONGRESS च्या आक्षेपाला निवडणूक आयोगानं उत्तर दिलेलं नाही. याविरोधात आपण न्यायालयीन लढाई लढू असं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. निवडणूक आयोगानं विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान मतदार याद्यांमध्ये घोटाळा केल्याचा आरोप प्रोफेशनल CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण चक्रवर्ती यांनी केला आहे. ते आज MUMBAI इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर विधानसभा LOK SABHA निवडणुकीतल्या निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीविरोधात चंद्रपूर जिल्हा आणि शहर CONGRESS कमिटीनं आज सकाळी चंद्रपूर इथं आंदोलन केलं. MUMBAI दहशतवादी हल्ल्यातला महत्त्वाचा आरोपी तहव्वूर राणा याचा भारताकडे प्रत्यार्पण करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राणा यानं भारताकडे प्रत्यार्पण करण्याविरोधात दाखल केलेली पुनर्विचार याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड इथं शाळेची बस झाडावर आदळून झालेल्या अपघातात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. यात काही विद्यार्थी जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्राला संबोधित करणार.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. राज्यातल्या ४३ पोलीस अधिकाऱ्यांना विविध शौर्य पदकं जाहीर. भंडारा जिल्ह्यातल्या आयुध निर्माण कंपनीत झालेल्या स्फोटात मरण पावलेल्या कुटुंबांना कंपनीकडून 50 लाख रुपयांची मदत. आणि ज्येष्ठ साहित्यिक न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री 8:05. नमस्कार.